नमस्कार मित्रांनो, Tuzech Mi Geet Gat Ahe या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, मल्हारने मोनिकाच्या कपाळावर कुंकू लावण्याच्या ऐवजी वैदेहीच्या कपाळावर कुंकू लावलेलं असतं आणि मंजुळाच्या रूपामध्ये वैदेहीच मल्हारसमोर उभी असते. वैदेहीला असं समोर बघून मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्याला हे माहीत नसतं, त्याला तर त्यामध्ये फक्त त्याची वैदेहीच दिसत असते. त्याच्या तोंडून निघतं की वैदेही. स्वराज देखील खूपच खुश असतो, कारण स्वराजचं स्वप्न आज पूर्ण झालेलं असतं की त्याचे आई वडील दोघंही आता एकमेकांसमोर आलेले असतात. परंतु वैदेहीला असं अचानक समोर बघून मात्र मल्हारला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या धक्क्यानेच तो खाली पडतो. तर क्षमा, विजय सर्वजण पळत जातात आणि मल्हारला सांभाळतात. मंजुळाला समजतं की मल्हारला नक्की चक्कर कशामुळे आली आहे आणि तो कशामुळे बेशुद्ध झालाय. त्यामुळे मंजुळा लगेचच तिच्या डोक्यावर पदर घेते. तर इकडे क्षमा म्हणत असते की काय झालंय मल्हार भाऊजींना, आणि मला तर असं वाटतंय की त्यांनी सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. देव जेव्हापासून पिहूचा घसा खराब आहे तेव्हापासून त्यांच्या पोटात एक अन्नाचा घासही नाहीये. विजय म्हणतो की आपण एक काम करूयात, आपण याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात. तेवढ्यातच एक बाई तिथे येते आणि ती मंजुळाला म्हणत असते की अहो बाई, तुम्ही किती भाग्यवान आहात, रुक्मिणीचं वाण असलेलं कुंकू तुम्हा तुम्हाला तुमच्या नवऱ्याने लावलंय आणि अनेक बायका येतात त्यासाठी मंदिरात आणि मी सुद्धा त्यासाठीच आली आहे. मंजुळाला सुद्धा आता देवाचा संकेत कळत नसतो. सर्वजण आता मंजुळाकडे बघू लागतात. गुरुजी म्हणतात की हिच्या कपाळी मल्हार कामत यांचं कुंकू लागलंय, ही बाई नक्की आहे तरी कोण? आता मंदिरात असलेले सगळे लोक मंजुळाकडे एका वेगळ्याच दृष्टीने बघायला लागतात. मंजुळालाही काही समजत नाही आणि ती तिथून निघून जाते. इकडे मल्हारला हॉस्पिटलमधून घरी आणलेलं असतं. आई खूप रडत असतात. क्षमा म्हणत असते की आई प्लीज तुम्ही रडू नका, भाऊजींना काहीच होणार नाही आणि तुम्ही कशाला एवढी काळजी करताय. त्यावर आई म्हणत असतात की असा अचानक कसा बेशुद्ध झाला तो, असं काय झालंय नक्की त्याला? तर विजय म्हणत असतो की आई आता डॉक्टर तपासताय ना त्याला. क्षमा म्हणत असते की आई अहो मोनिका सुद्धा आहे त्यांच्यासोबत, तुम्ही नका काळजी करू. आई म्हणते की अगं पण घरून जाताना तर एकदम ठणठणीत होता, नेमकं देवळात गेल्यावर काय झालं त्याला? तेव्हा स्वराजला निरंजन मामाचं बोलणं आठवतं. निरंजन मामा स्वराजला म्हटलेला असतो, तुझ्या हातून जो आरसा फुटला होता ना त्या आरशाच्या एका तुकड्यामध्ये त्यांनी मंजुळाला बघितलं आणि त्यांना वैदेहीचा भास झाला. तर खरंच त्यांनी वैदेहीला बघितलं तर त्यांना धक्काच बसेल ग. आणि जर या सगळ्यामध्ये उद्या त्यांचं बरं वाईट झालं तर? आता मात्र स्वराला खूपच टेन्शन यायला लागतं. तर डॉक्टर बाहेर आलेले असतात. स्वराज म्हणतो की डॉक्टर काका, मल्हार गुरुजी कसे आहेत, बरे तर होतील ना ते? डॉक्टर म्हणतात की मी त्यांच्या मिसेसला तिथे बसवून त्यांची कंडिशन मॉनिटर करायला सांगितली आहे. मला तर असं वाटतंय की दिवसभराचा उपवास आणि थकवा येऊन ते बेशुद्ध पडलेत. विजय विचारतो की फार काही तर सिरियस नाही आहे ना? डॉक्टर म्हणतात की फार असे सिरियस काही नाही आहे, इंजेक्शन दिलं आहे मी त्यांना आणि पुढच्या काही तासात तर त्यांना शुद्ध यायला हवी. जर असं नाही झालं तर पुढच्या तासामध्ये लगेचच त्यांना ॲडमिट करावं लागेल.
एवढं बोलून डॉक्टर तिथून निघून जातात. तर आई म्हणत असतात की डॉक्टर तर अजून काळजी वाढून गेले. क्षमा म्हणते की हो ना, डॉक्टरांच्या सांगण्यावरून नक्की भाऊजींना काय झालंय तेच कळत नाहीये. विजय म्हणतो की तुमची त्या पांडुरंगावर श्रद्धा आहे ना, मग नका इतकी काळजी करू, आहे तो लक्ष ठेवायला. आपण सगळे मिळून मल्हार लवकरात लवकर शुद्धीवर यावा म्हणून प्रार्थना करूयात. आणि मग सर्वजण मल्हारसाठी प्रार्थना करत असतात. तर इकडे जेव्हा मंजुळा घरी येते तेव्हा स्वतःला आरशात बघते आणि तिच्या कपाळावर खरंच कुंकू असतं आणि तिला तो क्षण आठवतो ज्या क्षणी मल्हारने तिच्या कपाळावर कुंकू लावलेलं असतं. तितक्यातच तिथे मंजुळाची आई देखील आलेली असते. मंजुळा मात्र ते कुंकू बघून पदराने ते कुंकू पुसण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचवेळी मंजुळाची आई तिला थांबवते. मंजुळाची आई म्हणते की कपाळावरचं कुंकू असं बाई माणसाने कधी पुसू नये. मंजुळा म्हणते की पुसू दे मला. त्यावर मंजुळाची आई विचारते की अगं पण हे कुकू तुला नक्की लावलं कोणी? मंजुळा म्हणते की मल्हार कामतने. विठ्ठलाच्या देवळात गेले होते आणि चुकून रखमाईच्या पायाजवळचं कुंकू त्यांनी माझ्या डोक्याला लावलंय. त्यावर मंजुळाची आई म्हणते की चुकून नाही मंजुळे, चुकून नाही झालंय हे सगळं. त्यावर मंजुळा म्हणते की चुकूनच झालंय, पुसू दे मला. त्यावर मंजुळाची आई म्हणते की नाही नाही, तुला काय येड लागलंय का? आणि त्या मल्हार कामताचा जीव धोक्यात घालायचा तुला काय बी अधिकार नाही. मंजुळे, अगं देवाने जे घडवून आणलंय ते बदलायला बघू नकोस. रखुमाईने दिलेला आशीर्वाद पुसून टाकून अपशकुन करायला बघतीयस. मंजुळा म्हणते की आई तू काय बोलतीयस काय बी कळेनासं झालंय मला बघ. मंजुळाची आई म्हणते की समद कळतंय तुला, आणि आता त्या मल्हार कामतने स्वतःच्या हाताने तुझ्या कपाळावर कुंकू लावलंय, याचा अर्थ काय झाला बरं? त्या वेळेला त्याने तुझ्या कपाळावर कुंकू लावलं तेव्हापासून तू त्याची बायको झालीस. मंजुळा म्हणते की असं कोणी कोणाच्या कपाळाला कुंकू लावून काय बायको होतं का? मंजुळाची आई म्हणते की अगं ते फक्त कुकू नाही, रखुमाईच्या पायावरचं कुंकू म्हणजे सौभाग्याचं वाण, आणि पांडुरंगासमोर तेच कुकू त्याने तुझ्या कपाळावर लावलंय. मंजुळा म्हणते की पण हे असं कसं? त्यावर मंजुळाची आई म्हणते की आपल्यात तर हीच पद्धत आहे. आई मानतेस का नाही मला? मग माझी रीत ही तुझी रीत. देवासमोर बाप्यानं आपल्या कपाळाला कुकू लावलं म्हणजे आपण त्याची बायको झालो. मग साता जन्माची गाठ पडली बघ आपली त्याच्याशी. मंजुळाला मात्र काहीही कळत नाही. त्यावर मंजुळाची आई म्हणते की असं तोंड पाडून उभी राहू नकोस. तुझ्या आयुष्यातला एवढा आनंदाचा दिवस आहे, प्रत्येक पोरगी या आनंदाच्या क्षणाची वाट बघत असते. आपण नाचणाऱ्या असलो म्हणून काय झालं, लगीन करायचं सपान तर आपणही बघतो. बरं बाई मला सांग की जेव्हा त्याने तुझ्या कपाळाला कुकू लावलं तेव्हा कोण कोण होतं तिथं? मंजुळा म्हणते की आणखी कोण असणार आहे, विठ्ठल रखुमाई आणि पुजारी होते. मंजुळाची आई म्हणते की काय म्हणालीस, पुजारी होता? अगं येडी, विठ्ठलाच्या मदतीने तुमच्या दोघांचं लग्न झालंय. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद मिळालाय तुम्हा दोघांना. सकाळी मी काय म्हणाले तुला आठवतंय? पांडुरंगाच्या कृपेने तुझ्या कपाळाला सौभाग्याचं कुकू लागतंय काय माहिती. अगदी माझ्या मनासारखं झालंय. आणि मला सांग की माझे जावई बापू कुठे आहेत, त्यासनी घेऊन यायचं नाही व्हय घरी? मंजुळा म्हणते की अगं आई तू काय चालवलेस, तुझं डोकं तरी ठिकाणावर आहे का?
मंजुळा म्हणते की लगीन बिगीन काही झालं नाहीये, मल्हार कमातला आधीच एक मुलगी आहे आणि त्याचा आधीच एक लगीनसुद्धा झालंय. तर इकडे स्वरा निरंजनला सांगत असते की अरे मामा, मी माझ्या डोळ्याने बघितलं, जेव्हा बाबांनी आईला बघितलं ना तेव्हाच त्यांची तब्येत बिघडली. निरंजनलाही आता टेन्शन आलेलं असतं. निरंजन म्हणतो की बाप्पा, ज्याची भीती होती तेच घडलं. स्वरा म्हणत असते की त्यांची तब्येत ही उपासामुळे नाही बिघडली, त्यांनी आईला बघितलं म्हणून त्यांची तब्येत बिघडली. मामा अरे मी तुझी शपथ घेऊन सांगते की मी काहीच नाही केलंय, जे घडलं ते बाप्पाच्या मर्जीने घडलं. निरंजन म्हणतो की तू कशाला मनाला लावून घेतीयस, मी नाही तुला दोष देते. स्वरा म्हणत असते की माझे बाबा बरे होतील ना? निरंजन म्हणतो की होतील ग, तू फक्त पांडुरंगावर विश्वास ठेव, काहीही होणार नाही त्यांना. स्वरा म्हणत असते की असं कसं करतोस पांडुरंगा तू, मामा माझे बाबा कधी बरे होतील आणि त्यांना कधी कळेल की मी त्यांची मुलगी आहे. आणि मग निरंजनला मिठी मारून स्वरा खूप रडत असते. मामा मले माझी आई आणि बाबा एकत्र हवेत, त्यांना वाचव, त्यांना काहीच होऊ देऊ नकोस. निरंजन म्हणत असतो की स्वरा शांत हो बरं, विठ्ठलासमोर घडलंय ना हे, मग विठ्ठलच बघून घेईल सगळं. त्यामुळे आता यापुढे जे काही होईल ते विठ्ठलाच्या मर्जीनेच होईल. तू पाहिलेलं कोणाला सांगायचं नाही, नाहीतर मोठी गडबडी होईल. त्यावर स्वरा म्हणते की हो हो, मी काय पाहिले ते कोणालाच सांगणार नाही. निरंजन म्हणतो की आपण दोघं मिळून देवाला प्रार्थना करू, म्हणजे तुझे बाबा लवकर बरे होतील. मल्हार साहेबांवरचं संकट दूर होईपर्यंत आपल्याला धीर हा धरावाच लागेल. तर इकडे विक्रम इलाला म्हणत असतो की इतका वेळ तू माझ्यापासून हे लपवून ठेवलंस तर. इला म्हणते की विक्रम राज्याध्यक्ष, तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्हाला वेळ तरी असतो का? त्यावर विक्रम म्हणत असतो की ते एक शेड्यूल गेलं खड्ड्यात, हे किती सिरियस आहे माहिती आहे का तुला? त्या मोनिका आणि सनीचं अफेअर किती लपून ठेवलं होतं इतके दिवस. इला म्हणते की आता माझंही डोकं बंद झालंय. विक्रम म्हणतो की ही मोनिका नक्की माझीच मुलगी आहे ना, एवढी कशी मूर्ख असू शकते ती? आपल्या अफेअरचे फोटोज, पत्र घरात ठेवण्याची गोष्ट आहे का? इला म्हणते की आता झाली तिच्या हातून चूक. त्यावर विक्रम म्हणतो की याला चूक नाही म्हणता येणार इला, ह्या गोष्टीचे काय काय परिणाम होऊ शकतात याची कल्पना आहे ना तुला? तिच्या ही गोष्ट लक्षात येत नाहीये का किती प्रयत्न करून तिचं आयुष्य आपण मल्हारसोबत सेट केलं होतं. हे सगळं जर मीडियापर्यंत पोहोचलं ना तर जस्ट इमॅजिन. आणि मीडिया तर काय, विक्रम राज्याध्यक्षाच्या विरोधात एखादी बातमी मिळाली की छापायला तयारच. माझी इमेज आणि माझे सॉरी माझी इमेज आणि माझं करिअर या सगळ्यासाठी धोका निर्माण होईल याने. इला म्हणते की हे सर्व मला कळतंय विक्रम, आणि हे सगळं मी तिला सांगितलं पण पण आता आपल्याला पुढे काय करायचं ते सांग. विक्रम म्हणतो की आता काहीतरी करायलाच पाहिजे. आणि मोनिकाला ब्लॅकमेल करणाऱ्या त्या मुलीचं नाव काय म्हणालीस? त्यावर इला म्हणते की मंजुळा. विक्रम म्हणतो की आता ह्या मंजुळाचं कायमचं काहीतरी करायला हवंय. हल्ली रोड ॲक्सिडेंट फार होतात इला.
आणि खूप खर्चही होत नाही. डोंट वरी, उद्या सकाळी ही मंजुळा ह्या जगात नसेल. इला म्हणते की हे अजिबात योग्य नाही आहे विक्रम, आणि हे सोपं पण नाही आहे, थांब. मंजुळा एकटी नाही आहे आणि मंजुळाला एक भाऊसुद्धा आहे आणि तिने जर तिच्या भावाला हे सगळं सांगितलं असेल तर ऑब्व्हियसली तिच्या भावाला हे सर्व माहिती आहे. मंजुळाला जर काही झालं तर तो डायरेक्ट डाऊट आपल्यावर घेईल आणि मग आपलं सगळं प्रकरण बाहेर येईल ना. आणि तू जर रागाच्या भरात असं काही केलं तर नकळत तुझ्यामुळे मोनिकाची बदनामी होईल. विक्रम म्हणतो की मग काय म्हणणं आहे तुझं, काय करू मी? इला म्हणते की त्या मंजुळाला अंडर एस्टिमेट करता येणार नाही आपल्याला. विक्रम राज्याध्यक्षाच्या मुलीला ती ब्लॅकमेल करते आणि हे सोपं नाही आहे हे तिलाही माहिती आहे आणि तरीही ती तिला ब्लॅकमेल करते, याचा अर्थ तू थंड डोक्याने विचार कर. विक्रम म्हणतो की you are the right Ila. Manjula ती घरकाम करणारी मुलगी माझ्या मुलीला ब्लॅकमेल करते, कारण काहीतरी वेगळंच असू शकतं, पण काय? आता मंजुळाची सगळी हिस्ट्री मी खणून काढतो. इकडे मंजुळाची आई म्हणत असते की अगं मंजुळा, पांडुरंगाच्या शिवाय वाळूचा कण देखील हालत नसतो. अगं हे जे काही समद घडलंय हे त्यानेच तर घडून आणलंय. अगं हा योगायोग नसतो. हे बघ, साहेबरावाचे हिरे तू नेमकं त्या पोराच्या बाजातच लपवलं. त्याची आई ही तुझ्यासारखीच दिसायची आणि हिरे शोधायला जेव्हा तू ह्या घरामध्ये शिरलीस तेव्हा त्या बाईने तर तुला गाणं ठेवायलाच घेतलं. ही सगळी त्याचीच तर मर्जी आहे. अगं त्या पोराने तुला आई म्हणणं, रखुमाईच्या पायाचं कुंकू तुझ्या कपाळाला लागणं, हे सगळं काय असंच नाही घडलं, यामागं काहीतरी कारण आहे. आज विठ्ठल रखुमाईच्या कृपेने तुझं लग्न झालंय आणि त्याचीसुद्धा तीच इच्छा आहे, तुझं लग्न झालंय आणि आता तो तुझाच नवरा आहे. त्याचं आधी लग्न झालंय, त्याला एक पोरगी आहे, म्हणून आज जे घडलंय ते बदलणार नाही पोरी. मंजुळे, आपण फडावर नाचणाऱ्या बायका, याचा अर्थ फक्त मोगरा वास येतो म्हणून पुरुष आपल्याला फक्त मनगटावर मिरवतात आणि मग नंतर देतात फेकून, परंतु जास्वंदासारखी आपल्याला देवघरात जागा नसती या. अगं तू खूप नशीबवान आहेस म्हणून हे सगळं घडलंय. आपला हात वस्तू म्हणूनच बाप्या माणूस धरतो, उंबरठा ओलांडून कोणी आपल्याला नेत नसतंय, पण पोरी तुझ्या नशिबाने तुला ते जागा मिळाली आहे. पुढचं आयुष्य जर सुखाने तुला जगायचं असेल तर विठ्ठलाचा हा प्रसाद तू स्वीकार कर. मंजुळा म्हणते की अगं आई, आधीच लगीन झालेला माणूस का माझ्या कपाळाला कुकू लावल? मंजुळाची आई म्हणते की आता विठ्ठलाच्या कृपेने जे घडून आले त्याला योगायोग नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? मल्हार कामत तुला तसं काही म्हटला का? आणि त्याचं लगीन झालंय, त्याचा संसार व्यवस्थित सुरू असेल हे कशावरनं? त्याची बायको त्याच्यासोबत नीट नांदत असेल की नाही तुला माहिती आहे. आता मी काय बी तुझं ऐकणार नाही, तू चल बरं माझ्यासोबत. मंजुळा म्हणते की अगं आई, तू कुठं घेऊन चालली आहेस मला? मंजुळाची आई म्हणते की तुझ्या हक्काच्या घरी. आता त्या मल्हाररावांना तुला बायको म्हणून स्वीकारावंच लागेल. मंजुळा म्हणते की मी कुठं बी येणार नाही तुझ्यासोबत. त्यावर मंजुळाची आई म्हणते की कसली भीती वाटते ग तुला? नाचून पोट भरणाऱ्या बाईची तू मुलगी आहेस म्हणून तुला संसाराचा अधिकार नाही आहे का? तू चल बरं तुझ्या सासरी. त्यावर मंजुळा म्हणत असते की आई अगं तू का हट्टाला पेटली आहेस? अगं त्यांनी चुकून माझ्या कपाळाला कुकू लावलं तर काय बायको झाले का मी त्यांची?
त्यावर आई म्हणते की त्याने चुकून तुझ्या कपाळाला कुकू लावलं तर त्याने काय तुझी माफी मागितली? मंजुळा म्हणते की अगं बेशुद्ध पडले ते लगेच, त्यांना कळलं बी नसेल की काय चुकी झाली त्यांच्याकडून. तर मंजुळाची आई म्हणते की मंजुळे, कोण कोणता बी माणूस एखाद्या बाईला असं चुकून कुकू लावत नसतो. मंजुळा म्हणते की आई आता मी तुला शेवटचं सांगते, हा हा विचार तू डोक्यातून काढून टाक, माझंच चुकलं, कशाला आले मी इथं. विठ्ठला अरे तू तरी कशाला माझी परीक्षा बघतोस. मंजुळा तिथून निघून जाते. तर मंजुळाची आई मागून म्हणते की जा जा, आज तू पळून जातीयस पण आज एक दिवशी तूच मला येऊन सांगणार आहेस की आई मी मल्हार कामताची बायको आहे. आणि मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे जेव्हा मल्हार हा मंजुळाला बघतो आणि वैदेही असं म्हणत असतो. त्यावर मंजुळा म्हणते की मी तुमची वैदेही नाही, मी तर मंजुळा आहे. तर मल्हार म्हणत असतो की मी मान्य करतो की मी दोषी तुझा, पण प्लीज तुम्हाला एवढी मोठी शिक्षा नको ग देऊस. तर मल्हार हा मंजुळाचा हात पकडत असतो तेव्हा मंजुळा हात मागे घेत असते. मंजुळा फक्त म्हणत असते की साहेब मी वैदेही नाही तर मंजुळा आहे. तेव्हा मल्हार हा फक्त मंजुळाकडे बघत असतो. तर मित्रांनो असेच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.